MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोला तालुक्याच्या मागील 100 वर्षाच्या इतिहासाला पहिल्यांदाच पावसानं थैमान घातले असून तालुक्याच्या अनेक भागांमध्ये अतिवृष्टी तर काही भागांमध्ये ढगफुटी झाली आहे. तालुक्यातील नद्या, नाले, ओढे दुथडी भरून वाहत आहेत. अनेक गावांमध्ये पाणी घुसल्यानं लोकांची घरदारं उद्ध्वस्त झाली आहेत. अनेक ठिकाणी हातातोंडाशी आलेली केळी, डाळिंबासारखी उभी पिकं आणि जनावरे वाहून गेली आहेत. भयानक म्हणजे पहिल्यांदाच सांगोला तालुक्यात मनुष्यहानी सुद्धा झालेली आहे. जवळा येथील चौगुले नावाचा इसम गावच्या नदीमध्ये वाहून गेला. त्याचा मृतदेह पुढे बंधाऱ्यात सापडलाय. तसेच महिम गावात दोन मुलं वाहून गेलेली आहेत. अजूनही पावसाचं थैमान चालू आहे. माजी आमदार दीपक साळुंके पाटील यांनी तालुक्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली असून त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांना सांगोला तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावं अशी विनंती करणार असल्याचं सांगितलंय. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना भेटूनही ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना आणि उद्ध्वस्त झालेल्या पिकांना तातडीनं मदत करावी अशी विनंती करणार आहे, असं माजी आमदार दिपकआबा साळुंके पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
आज तुम्ही सांगोल्यामध्ये पावसाची सर पाहणी करून आलेला आहे, तर कशा पद्धतीने परिस्थिती आहे सांगोला तालुक्यामध्ये पर्जन्यवृष्टी?
यावर्षी साधारण सांगोला तालुक्यामध्ये सरासरीपेक्षा प्रचंड मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झालेली आहे आणि पावसाच्या सुरुवातीपासूनच सांगोला तालुक्यात आणि परिसरामध्ये पावसाचं प्रमाण हळूहळू हळूहळू वाढत गेलं आणि गेल्या 2 दिवसाच्या काळामध्ये अतिवृष्टी आणि परवाच्या दिवशी रात्री तालुक्यामध्ये ढगफुटी झाल्यामुळं तालुक्यामध्ये अतिशय पूर परिस्थिती अतिशय भयानक झालेली आहे. अनेक ठिकाणचे ओढे नाले प्रचंड भरल्यामुळे काही पूल वाहून गेलेले आहेत. अनेक गावातील घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. अनेक गावातील घरं वाहून गेलेली आहेत, जनावरं वाहून गेलेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नुसते एवढ्या हानीवर नाही, मनुष्य हानीसुद्धा या पावसामध्ये मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. एक आमच्याच परिसरामध्ये कोरडा नदीमध्ये गंगाराम चौगुले नावाचे ग्रस्त ओढ्यामध्ये आज सकाळी वाहून गेले. त्यांची डेड बॉडी आत्ता बंधाऱ्यामध्ये सापडलेली आहे. नुकतीच आपल्या तांदूळवाडी आणि महिमच्या ओढ्यामध्ये 2 मुलं वाहून गेलेली आहेत. मी तहसीलदारांशी बोललो, त्यांनी पंढरपूरवरून बोट मागवलेली आहे. त्यांची शोध मोहीम या ठिकाणी सुरू आहे. तर माझी आपल्या माध्यमातून शासनाला आणि विशेषतः आपल्या जिल्ह्याचे अतिशय कर्तबगार पालकमंत्री, राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार भाऊ गोरे साहेबांना आपल्या माध्यमातून मी विनंती करतोय. मी त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधण्याचा प्रयत्न केला, लवकरच त्यांचे माझं बोलणंही होईल. तर तालुक्यामध्ये यावर्षी अतिवृष्टी आणि ढगफुटीमुळं तालुका हा ओला दुष्काळ तालुक्यामध्ये जाहीर करावा. सरसकट सगळे पंचनामे शासनानं करावेत आणि तातडीनं शेतकऱ्यांना नुकसानग्रस्त परिसरातील घर वाहून गेले असतील, घरं पडलेले असतील, या सगळ्या मंडळींना तातडीनं मदत करावी अशी विनंती मी आपल्या माध्यमातून शासनाला आणि प्रशासनाला या निमित्तानं करत आहे. माझ्या माहितीप्रमाणे प्रशासनाचं काम थोडंसं आहे समाधानकारक, पण याहीपेक्षा त्यांनी जास्तीची गती दिली पाहिजे. मी संपूर्ण या पूरग्रस्त भागातला बऱ्यापैकी दौरा केला. अतिशय अवस्था अतिशय वाईट आहे. कडलाससारख्या गावामध्ये आता अन्न तयार करून लोकांना देण्याची छावणी आम्ही उभा केलेली आहे गावकऱ्यांनी आणि प्रशासनाच्या ह्यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून. अशी परिस्थिती तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. त्या ठिकाणी त्वरित आपल्या लोकांना मदत मिळावी, गरजूंना. वाहून गेलेले रस्ते असतील, पुलं असतील, जनावर आहेत, याची नुकसान भरपाई त्या त्या प्रमाणात मिळावी. उभा असलेली जी पिकं आहेत, केळी असेल, डाळिंब असतील, त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर उभ्या पिकाचे सुद्धा पंचनामे व्हावेत आणि त्या पद्धतीनं त्या पटीत त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशा पद्धतीची मागणी आणि विनंती या निमित्तानं करतो.
डाळिंब पीक धोक्यात आले. 5-6 वर्षापाठीमागे पाऊस पडला होता, त्यामध्ये डाळिंब पीक तालुक्यातलं बऱ्यापैकी उद्ध्वस्त झालं. तसेच परिस्थिती यावेळी झालेली आहे. प्रशासनाला तुम्ही काय सांगाल?
त्या प्रशासनाला तर मी या निमित्तानं विनंती केलेली आहे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती पर्जन्यमापक यंत्र जी तालुक्यामध्ये बसवलेली आहेत ती काय कामाची नाहीत. ती काय पर्जन्यमापक यंत्र नीट काम करत नाहीत. वर्षानुवर्षे त्याचं कोण दुरुस्ती नाही, त्याचं मेंटेनन्स नाही आणि त्याचा हिशोब लावला. आता एवढं सगळं वाहून गेले दिसतंय आपल्याला सगळ्याला, आणि आता काय मोजमाप हे करणार आहेत मला काय माहिती नाही. परंतु पावसानं जे थैमान घातलेलं आहे त्याचं त्यांनी सगळ्यांनी परिस्थिती बघावी आणि तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा आणि सरसकट पंचनामे करून मदत मिळावी अशी माझी विनंती. सांगोला तालुक्यामध्ये पावसानं फार मोठ्या प्रमाणावर थैमान घातलेलं आहे. यावर्षी सुरुवातीपासूनच पावसाचं प्रमाण हळूहळू हळू तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये वाढत गेलं आणि गेल्या 4 दिवसाच्या काळामध्ये अतिवृष्टी आणि परवाच्या दिवशीपासून 2 ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ढगफुटी झाल्यामुळं तालुक्यामध्ये प्रचंड मोठं असं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये रस्ते वाहून गेलेले आहेत, पुलं वाहून गेलेले आहेत आणि गावेगावच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. अनेकांचे संसार वाहून गेलेले आहेत, मोठ्या प्रमाणावर जमिनी वाहून गेलेल्या आहेत. एवढंच नव्हे तर काही जनावरांची हानी झालेली आहे आणि कालपासून एक चौगुले नावाचे ग्रस्त कोरडा नदीमध्ये या पुरामध्ये वाहून गेलेले आहेत. त्यांची डेड बॉडी आज बंधाऱ्यामध्ये सापडलेली आहे. नुकतंच एक तासापूर्वी आमच्या महिम आणि तांदूळवाडीच्या मधल्या वड्यामध्ये 2 मुलंही वाहून गेलेली आहेत. त्यांची शोध मोहीम या ठिकाणी चालू आहे. अजूनही पावसाचं थैमान या ठिकाणी सुरू आहे.
तर मी या निमित्तानं दुसरी सगळ्यात दुर्दैवाची अडचणीची बाब अशी आहे की राज्य सरकारने जी काही पर्जन्यमापक यंत्र त्या ठिकाणी उभा केलेली आहे त्याला मेंटेनन्स नाही, त्याचं काही दुरुस्ती कधी नाही आणि त्याच्या आधारावर जर सरकार काही विचार करत असेल तर ते अतिशय अन्यायकारक होणार आहे. आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून प्रशासनाला आणि शासनाला, विशेषतः आपल्या परिसर, आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे ग्रामीण विकास मंत्री, अतिशय ते कर्तव्यनिष्ठ मंत्री आहेत, जयंतभाऊ गोरे यांचे सहकारी आहेत, त्यांनाही मी या निमित्तानं विनंती करणार आहे की जास्तीत जास्त लवकरात लवकर सगळे पंचनामे, सरसकट पंचनामे शेतकऱ्याचे, पडलेल्या घराचे, पडझडीचे, वाहून गेलेल्या जनावराचे हे सगळे पंचनामे तातडीनं करून तातडीची मदत राज्य सरकारकडून, शासनाकडून शेतकऱ्यांना आणि नुकसानग्रस्त भागातील कुटुंब असतील त्यांना तातडीनं मिळावी अशा पद्धतीची माझी विनंती आहे.
संपूर्ण तालुका ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करताय का?
हो, संपूर्ण ही सगळी परिस्थिती बघितली तर संपूर्ण तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशी आपल्या माध्यमातून माझी शासनाला आणि प्रशासनाला विनंती.